पुढील नाम आहे कृतांतकृत. विश्वाचा अंत म्हणजे शेवट किंवा संहार करणारा किंवा मृत्यू हेच ज्याचे रूप आहे. मृत्यू मी आहे असं भगवंतांनी गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. किंवा असंही एक सांगितलं जातं की आपल्या भक्तांचं तो जन्ममरण चुकवतो, म्हणजे त्यांचा जन्ममरणाच्या फेऱ्यातून त्यांना वाचवतो. तर कशा तऱ्हेने, तर तो त्या सर्वांना मोक्ष देतो आणि त्यांचे जन्ममरण संपवून टाकतो. अशा रीतीने हा मृत्यूचा नाश करणारा म्हणून कृतांत कृत या नावाने ओळखला जातो. पुढील नाम आहे महावराह. महान वराहाच्या रूपाने अवतार घेणारा. हिरण्याक्षाने आपली पृथ्वीच समुद्राच्या तळाशी नेऊन ठेवली, त्यांनी ती पळवून नेली होती आणि तेव्हा त्या पृथ्वीची सोडवणूक करण्यासाठी म्हणून ह्यांनी महावराहाचे रूप घेतले. आपल्याला सर्वांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा असं पृथ्वीवर किंवा मनुष्य प्राण्यांवर संकट येतं तेव्हा तेव्हा हा भगवंत अवतार घेतो. आता ह्यावेळी त्यांनी वराहाचं रूप घेतलेलं आहे आणि त्याला जेव्हा लक्षात आलं की हा हिरण्याक्षाने संपूर्ण ही पृथ्वीच समुद्राच्या तळाशी नेऊन ठेवलेली आहे, तेव्हा याने त्या समुद्रात बुडी घेतली आणि सर्वत्र तो समुद्राचा ढवळून काढला. आणि जेव्हा त्याला ती पृथ्वी दिसली तेव्हा त्यांनी ती आपल्या सोंडेवर किंवा आपल्या दोन दातांच्या जोरावर खालनाशी उचलली आणि तिला वर आणली. त्या वर आणलेल्या पृथ्वीला त्याने स्वयंभू मनूच्या स्वाधीन केले. अशा रीतीने ह्या महावराहाचे कार्य आहे. याशिवाय असंही सांग विचार करता येतो की वर अधिक अह असे पद जर सोडवले तर आकाराने मोठे असलेले श्रेष्ठ असे दिवस किंवा देवांचे किंवा ब्रह्मदेवाचे दिवस हे ज्याचे स्वरूप आहे. आणि आपल्या आपला जो पृथ्वीवरचा दिवस आहे तो एक दिवस चोवीस तासाचा असतो, म्हणजे त्याच्यात बारा तासाची रात्र, बारा तासाचा दिवस असं असतं. पण या ब्रह्मदेवाचा दिवस मात्र आपल्या पृथ्वीच्या दिवसापेक्षा अनेक पटीने संख्येने असा खूपच मोठा असतो. आणि हे ज्याचं स्वरूप आहे तोच हा महावराह या नावाने ओळखला जातो. पुढील नाम आहे गोविंद. वाणीच्या द्वारा जाणता जाणला जातो असा हा गोविंद.
भगवंतानी कृष्णा रूपाने किंवा भगवंत कृष्ण म्हणून गोकुळात अवतरला आणि त्यांनी अनेक लीला केल्या. त्याचमध्ये गोवर्धन लीला ही अतिशय महत्त्वाची आणि अत्यंत प्रसिद्ध असलेली लीला आहे. त्याचे असे झाले की दरवर्षी पर्जन्य देणारा म्हणून इंद्राची पूजा केली जायची गोकुळात. तर ह्यावेळी ह्या कृष्णाने सांगितलं की आपल्याला जे काही पाऊस वगैरे मिळतो ना, तो काही इंद्र देत नाही, ते आपल्याला हा गोवर्धन पर्वत देतो. ह्या गोवर्धनावर पाऊस पडतो आणि तिथून आपली सगळी शेती किंवा आपल्याला गवत वगैरे जे काही गुरांचं खाणं आहे ते मिळतं. म्हणून आपण ह्या गोवर्धनाची पूजा करायची. आणि मग सर्व गोकुळवासियांना घेऊन तो गोवर्धन पर्वताच्या तिथे आला आणि त्यांनी गोवर्धनाची पूजा केली. अर्थातच इंद्राला त्याचा फार राग आला, कारण इथे इंद्राला डावललं गेलं होतं, त्याचा अपमान झाला. आणि तो म्हणला की कोण हा एवढासा कृष्ण म्हणे आणि हा माझा अपमान करतो, आता ह्याला मी माझा इंगाच दाखवतो. असं म्हणून त्यांनी अतिशय जोरदार वृष्टी, कारण की तो पर्जन्य देवतेचा तो देव आहे इंद्र हा, त्यांनी अतिशय सात दिवस दिवस रात्र प्रचंड प्रमाणात त्या गोकुळावर पाऊस पडला. आता इतका पाऊस पडल्यानंतर स्वाभाविकच ते गोकुळ, गोकुळवासी सगळे वाहून किंवा बुडून मरणार हे त्याला नक्कीच माहिती होतं. पण ह्याच वेळी भगवंतांनी लीला केली आणि त्यांनी आपल्या एका करांगुलीवर गोवर्धन पर्वत उचलून घेतला आणि असा नुसता उचलला असं नाही, तर सतत सात दिवस भगवंतांनी आपल्या करांगुलीवर तो गोवर्धन पर्वत पेलून धरला होता. आणि सात दिवसानंतर सुद्धा आपण ह्या गोकुळवासियांचं काहीच वाकडं करू शकलो नाही असं इंद्राच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अरे हा कृष्ण म्हणजे काही सामान्य नाहीये, आपलं जरा चुकलंच आहे. आता मात्र भगवंताला तो शरण आला. इंद्र आला, त्यांनी आपली चूक कबूल केली, भगवंताची क्षमा मागितली आणि येताना त्यांनी आपल्याबरोबर कामधेनू आणली होती आणि ह्या कामधेनूच्या दुधाने त्यांनी श्रीकृष्णावर म्हणजे भगवंतावर अभिषेक सुद्धा केला. त्याच्यानंतर त्यांनी भगवंताची स्तुती केली. त्यात सर्वप्रथम गोविंद हे नाम आलेले आहे. इंद्राने श्रीकृष्णाला दिलेले हे नाव आहे. गोविंद तो इंद्रियांबरोबरच मनाचेही रक्षण करतो. तो सर्व इंद्रियांबरोबर मन नावाच्या इंद्रियाचे रक्षण करो अशी विनंती इंद्राने या भगवंताला केली आणि आपले मन या गोविंदाचे चरणी अर्पण केले. या आधी सुद्धा गोविंद हे एक नाम आलेले आहे आणि ते आपल्याला माहिती आहे की तिरुपती बालाजीला हे नाव मिळालेले आहे आणि ते वेगळ्या अर्थाने तिथे आलेलं आहे. यानंतर पुढील नाम आहे सुषेण, ज्याच्या भोवतीचा परिसर अतिशय सुंदर सुजलाम सुफलाम आहे.
गोकुळात कृष्णाने अवतार घेतल्यानंतर संपूर्ण गोकुळाचा परिसरच अशा प्रकारचा सुंदर सुजलाम सुफलाम झाला होता. शिवाय सुषेण ह्याचा एक अगदी वेगळा अर्थ असा आहे की ह्या कृष्णाच्या सोबतचे सैन्य जे होते ते अत्यंत शिस्तबद्ध आणि मोजकेच होते, पण ते परिणामकारक असे होते. आपल्याला माहिती आहे की भगवंत हस्तिनापूरहून हस्तिनापूरला शिष्टाईसाठी गेले होते की कौरव पांडवांचं युद्ध होऊ नये, आणि त्याबरोबरच त्यांचे ते अगदी मोजके सैन्यसुद्धा त्यांनी घेतले होते. दुर्योधनाने विचार केला की कृष्ण आयताच आपल्या राजसभेत आलेला आहे आणि ह्याला जर आपण बंदी केला तर मग पांडव काही आपल्याबरोबर युद्ध करू शकणार नाहीत, कारण पांडवांचं खरं बळ ह्या कृष्णात आहे. आणि म्हणून त्यांनी कृष्णाला बंदी करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी आपल्या त्यांनी दुर्योधनाला सांगितले की अरे तू काय मला मूर्ख समजलास का? मी तुझ्याकडे असा एकटाच येईन असं तुला वाटलं का? पण तू एक विसरलास की आत्ता ह्या क्षणी तुझ्या या राजसभेला माझ्या सैन्याने वेढा घातलेला आहे आणि जर का तू माझ्या अंगाला जरी हात लावलास तरी ते सर्व सैन्य तुला तुझ्याशी आत्ताच युद्ध करेल आणि ह्या नंतर काही दिवसांनी जे घडणार आहे ते इथेच तुझ्याच ह्या राजवाड्यात होईल आणि तुमचा कौरवांचा नाश होईल, तेव्हा तू विचार कर. असा हा त्याचे सुंदर सुसज्ज सैन्य असलेला सुषण सुषेण असा आहे. पुढील नाम आहे कनकांगदी. याने आपल्या बाहूवर सोन्याची भूषणे धारण केलेली आहेत, म्हणून हा कनकांगदी या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे गुह्य, ज्याचे स्वरूप सहजासहजी प्रगट होऊ शकत नाही, म्हणजेच त्याच्याबद्दलचे ज्ञान सहजासहजी होत नाही. त्याचे त्याचे ज्ञान हे अत्यंत रहस्यमय असे आहे. तो अवतार रूपात प्रगट झाला तरी त्याचे खरे स्वरूप कळत नाही. ती आत्मवस्तू अगदी गुप्त ठिकाणी असते, म्हणजेच तो कूटस्थ या नावानेही प्रसिद्ध आहे. असा हा गुह्य ईश्वर हृदयस्थ असतो. त्याची रा राहण्याची जागा हृदय आहे. जिथे प्रेम, शांती, करुणा, दया, निर्भयता आहे तिथेच ईश्वर असतो. सर्व चराचरात ईश्वर भरलेला असतो, मात्र याची राहण्याची सर्वात उत्तम जागा म्हणजे हृदय आहे. माणसाच्या हृदयाच्या अगदी आतल्या भागात अंतर्यामी भगवान विराजमान आहे. सगळ्यात वरचे आवरण विचारभेदांचे, त्याच्या आत प्रेमाचे, त्याच्या आत भक्तीचे आणि त्याच्या आत अहंकाराचे आवरण असते.
सर्वात शेवटी परमेश्वराचे स्थान आहे. चित्तावर असे अनेक पडदे पडलेले असतात, ते सर्व बाजूला सारून मगच परमेश्वराचे दर्शन होते. अर्थात त्याचे हे असे दर्शन होणे ही अतिशय कठीण गोष्ट आहे. पुढील नाम आहे गभीर. पुष्कळ खोल, उथळपणाचा अभाव असलेला किंवा ज्ञान, ऐश्वर, बल, पराक्रम इत्यादी त्याच्या गुणांमुळे त्याच्या जवळ जाणे कठीणच असते. तो अथांग गंभीर आहे. त्याच्या मनाचा थांग कुणालाच लागत नाही. आणि ह्याचं सुंदर उदाहरण म्हणजे की राजसूय यज्ञाच्या वेळी भर सभेत शिशुपालाने याला अनेक दूषणे दिली, मात्र हा भगवंत अतिशय शांत उभा होता. एका विशिष्ट वेळी त्यांनी आपले सुदर्शन चक्र पाचारण केले आणि त्या सभेतच शिशुपालाचा वध सुद्धा केला. त्यावेळी सुद्धा तेथे जमलेल्या कोणालाच हा काय करणार आहे याचा थांग पत्ता लागला नव्हता. असा हा तो नेहमी स्वस्थितीत निमग्न असतो. कोणत्याही प्रसंगात त्याच्या मनावर कसलाच कधीच परिणाम होत नाही. पुढील नाम आहे गहन, ज्याच्यामध्ये प्रवेश मिळवणे अत्यंत कठीण आहे. तीनही अवस्थांच्या भावाचा किंवा अभावाचा हा साक्षी असतो. पुढील नाम आहे गुप्त. वाणी, मन, इंद्रिये यांना जो गोचर होत नाही. मन, बुद्धी, इंद्रियांना कळण्याच्या पलीकडे असल्याना असल्यानेच त्याला गुप्त हे नाव प्राप्त झाले आहे. तो सिद्ध करणे अतिशय अवघड आहे, कारण तो प्रचितीचा म्हणजे अनुभवाचा विषय आहे. तो कुणाला असा बोटानी हा बघ वगैरे म्हणून दाखवता येत नाही. आपल्याला माहिती आहे की परमेश्वर तर सर्वत्र आहे, पण तो दिसत नाही. तर याचे उदाहरण देताना विनोबाजी सांगतात की घरात वीज आहे, पण आपण बटन दाबले नाही तर मात्र अंधारच राहतो. बटन दाबताच प्रगट होतो. तसेच संपूर्ण विश्वात ही महान शक्ती भरलेली आहे आणि ती फक्त आस्तिकतेने प्रगट होते. जिथे काही घाण असेल किंवा वाईट गोष्टी असतील तिथे ईश्वर प्रगट होत नाही. जिथे स्वच्छता आहे, जिथे निर्मळपणा आहे तिथेच हा प्रगट होतो. द्वेष मत्सर असतो तिथे हा नसतो. जिथे सत्य असते, प्रेम असते, करुणा, भक्ती असेल तिथेच हा प्रगट असतो. अशा रीतीने हा गुप्त असलेला भगवंत याचे वर्णन इथे केलेले आहे.
पुढील नाम आहे चक्र गदाधर. मन नावाचे चक्र, बुद्धी नावाची गदा या दोन्हींचा तो स्वामी आहे. चक्र व गदा ही दोन आयुधे हा धारण करतो आणि आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी त्याचा नेहमीच उपयोग करतो. पुढील नाम आहे वेधा. विधान करणारा किंवा निर्माण करणारा ब्रह्मदेव. विश्वकर्ता जो ब्रह्मा त्याला यानेच घडविले, त्याला ज्ञान दिले, त्याला तप करायला सांगे सांगितले आणि मग त्याने सृष्टीची निर्मिती कशी करावी हेही सांगितले आणि मग त्याप्रमाणे या ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती केली. वेधा या नामाबद्दल आणखी थोडीशी माहिती पुढील प्रमाणे आहे. ब्रह्मदेवाची उत्पत्ती भगवंताच्या नाभिकमळातून झालेली आहे. मात्र ब्रह्मदेवाला कळेना की मी कोण आहे, माझा पिता कोण आहे. मग ब्रह्मदेव नाभिकमळाच्या देठातून अगदी आतपर्यंत त्यांनी जाऊन पाहिलं, पण त्यांना काही शोध लागला नाही. त्यानंतर ब्रह्मदेवांना आसमंतातून उत्तर मिळाले की हा नारायण तुझा पिता आहे. मग ब्रह्मदेवांनी त्याला विचारले की मी आता काय करू? त्यावेळी नारायणाने त्याला तप तप असा आदेश दिला आणि मग त्या आदेशानुसार ब्रह्मदेवाने तपाचरण केले. त्यानंतर ब्रह्मदेवाने ही सर्व सृष्टी घडवली. यासंबंधी ज्ञानदेवांनी सतराव्या अध्यायात पुढील प्रमाणे याचे वर्णन केलेले आहे. पै सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी गा वीरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. म्हणजे ईश्वरा ते नोळखे ना सृष्टीही करू न शके, तो थोरू केला एके नामे जेणे. जयाचा अर्थू जीवी ध्याता जे वर्णत्रयाची जपता विश्वसृजन योग्यता आली तया. असं ह्या ब्रह्मदेवाने या सर्व सृष्टीची नंतर रचना केलेली आहे. म्हणजेच सृष्टीचा कर्ता हा ब्रह्मदेव आहे, पण या ब्रह्मदेवाचा कर्ता किंवा निर्माता मात्र पुरुषोत्तम म्हणजेच हा नारायण आहे.